NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा बसस्थानक पाण्याखाली, प्रवासी हैराण, नागरिकांचा सवाल, हे बसस्थानक की तलाव? दहिवद घटनेत आरोपीवर कठोर कारवाईची मागणी. कोपर्लीत बैलपोळ्याचा जल्लोष, शेतकऱ्यांची ट्रॅक्टर रॅली आकर्षणाचा केंद्रबिंदू. कोरिटमध्ये बालमजुरीविरोधात जनजागृती रॅली. शहाद्यात संत सेना महाराज पुण्यतिथी उत्साहात. मंदिर चोरी प्रकरणी आरोपी 6 तासात गजाआड, चाळीसगाव रोड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील बसस्थानकाची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत चालली आहे. पावसाचे पाणी साचल्याने संपूर्ण परिसर चिखलमय झाला असून प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. बसस्थानकात पाणी तुंबल्यामुळे प्रवाशांना बस पकडण्यासाठी जणू तलाव ओलांडावा लागत असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांनी नाराजी व्यक्त करताना सांगितले की एवढ्या मोठ्या शहरातला मुख्य बसस्थानकच जर अशा अवस्थेत असेल तर छोट्या ठिकाणांची कल्पनाच करवत नाही. प्रवाशांनी प्रशासनाकडे लक्ष वेधत लवकरात लवकर या समस्येवर उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा बसस्थानकऐवजी बस तलाव या नावानेच हे ठिकाण ओळखले जाईल अशी टोमणेखोर टिप्पणीही होत आहे. Bureau report, NDT news. Shirpur तालुक्यातील दहिवद परिसरात अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटनेबाबत आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शबरीमाता संघटनेतर्फे प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. संघटनेने निवेदनात नमूद केले की अशा प्रकारच्या घटना आदिवासी समाजात भीतीचे वातावरण निर्माण करतात, त्यामुळे दोषींना कडक शासन व्हावे आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनाने विशेष मोहीम राबवावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच योग्य कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशाराही संघटनेने दिला आहे.
धुळे जिल्ह्यातील shirpur येथील दहिवद गावामध्ये ज्या 8 वर्षीय बालिकेवर जो अमानुष अत्याचार 28 वर्षाच्या नराधमाने केलेला आहे, त्या अनुषंगाने nandurbar जिल्ह्यातील आम्ही आदिवासी समस्त संघटना जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला फाशी व्हावी आणि लवकरात लवकर ती केस स्टँड व्हावी आणि त्या मुलीला न्याय मिळावा अशी अपेक्षा ठेवून आम्ही माननीय प्रांतसाहेब यांच्या कार्यालयात निवेदन देण्यासाठी विविध संघटनेचे पदाधिकारी आलेलो आहोत आणि ते निवेदन आम्ही दिलेलं आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही, आम्ही रस्त्यावर उतरू आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.
Bureau report, NDT news. परंपरा आणि आधुनिकतेचा संगम दाखवत कोपर्ली गावात यंदा बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी रंगीबेरंगी सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढत सणाची शोभा वाढवली. मिरवणुकीनंतर पारंपरिक आपटणीचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर रॅली काढत सणाला वेगळाच उत्साह मिळवून दिला. गावातील सर्व शेतकरी आपल्या ट्रॅक्टरसह या रॅलीत सहभागी झाल्याने संपूर्ण कोपर्ली गावात बैलपोळ्याचा उत्साह दुमदुमला. Bureau report, NDT news. Korit गावात Lupin woman welfare and research फाउंडेशनतर्फे बालमजुरी विरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. शिक्षण हक्क, काम नव्हे हा संदेश देत केडी गावित शाळेतील विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत गावभर फेरी मारली. रॅली दरम्यान बालमजुरीचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. लुपिन फाउंडेशनतर्फे अशा सामाजिक उपक्रमांमुळे ग्रामीण भागात जागरूकतेची नवी बीजे रुजत असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. Bureau report, NDT news. वारकरी संप्रदायातील समाजसुधारक संत शिरोमणी संत सेना महाराज यांची पुण्यतिथी संत सेना चौकात भक्तिभावाने साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजन, अभिषेक, भजन कीर्तन, समाज प्रबोधनपर व्याख्यान व महाप्रसाद असे विविध कार्यक्रम झाले. या कार्यक्रमात नाभिक समाजाचे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NDT news. Dhule येथील गजानन महाराज मंदिरात झालेल्या चोरीतील 2 आरोपींना चाळीसगाव रोड पोलिसांनी अवघ्या 6 तासात गजाआड केले. या कारवाईत दानपेटीतून चोरी गेलेले 2000 रुपये व 30,000च्या मोटरसायकल असा एकूण 32,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. साहिल शाह व सोहेल शाह अशी अटक केलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात विविध गुन्हे नोंद आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलिसांच्या सुपरफास्ट कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, NDT news.